आता आपण पाहूया कापसाच्या विविध जाती आणि त्यांची निवड. कापसामध्ये तर चिकार वाण आहेत, भरपूर आहेत. प्रत्येक कंपनीच्या सात आठ दहा सात आठ दहा वाण आहेत. कापसामध्ये पाहिजे तसं तुम्हाला पाहिजे त्या कंपनीचं वाण घ्यायची चॉईस आहे. उत्पादन कशावर अवलंबून असतं कापसाचं? एकरी झाडाची संख्या, प्रति झाड बोंडांची संख्या आणि प्रति बोंड सरासरी वजन अशा तीन गोष्टीवर कापसाचं उत्पादन अवलंबून असतं. त्यामुळं कापसाचं वाण निवडताना आपण झाडाची संख्या योग्य ठेवू शकू का, त्याला बोंडाची क्षमता कशी लागते आणि बोंडाचं वजन कसं आहे, या तीन गोष्टी पाहणं गरजेचं आहे. जातीच्या वैशिष्ट्यामध्ये शक्यतोवर I Q माहितीपेक्षा कीड व रोगास कमी बळी पडणारी जात असावं. कोणतंही वाण कापसात जेव्हा आपण घेतो तर ते कीड आणि रोगाला कमी बळी पडणारं असावं. मध्यम ते मोठ्या बोंडाचा आकार असावा. कापसाच्या वाणामध्ये एकदम बारीक बोंड वेचायला त्रास होतो, तर मोठं एकदम मोठंही जर घेतलं तुम्ही तर दोन बोंडातलं अंतर वाढतं. मोठं असलं तरी चालतं. मध्यम ते मोठं, दोन बोंड व दोन फांद्यामधील अंतर कमी असावे. समजा बोंड मोठं जरी असलं तर त्याच्या दोन बोंडात किंवा दोन फांद्यातलं अंतर जर कमी असलं तर प्रति झाड बोंडाची संख्या वाढते. त्यामुळं दोन बोंडात आणि दोन फांद्यात अंतर कमी असावं. हवामानातील बदलास सहनशील असावं. काटक वाण असावं. वाण कसं असावं? काटक म्हणजे थोडंसं पाऊस जास्त पडला की लगेच खराब होईल, पावसाचा ताण पडला की लगेच पातं सोडून देईल असं नसावं. थोडंसं जरा रोबुस्ट ज्याला म्हणतो आपण, काटक असं असावं. नैसर्गिक गळ कमी असावी, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. बोंडाची संख्या ही नैसर्गिक गळीवर अवलंबून असते. बोंड किती लागतात, पाते किती लागतात त्याला महत्त्व नाही, पाते किती टिकतात त्याला महत्त्व आहे. कापूस वेचणीस सोपा असावा. कापसाचं वाण या वैशिष्ट्याचं वाण आपण निवडलं पाहिजे. कापूस बियाण्याची निवड करताना काय काळजी घ्यायची, कोणत्या जातीची निवड करावी? जास्तीत जास्त क्षेत्रात दोन किंवा तीन जाती लावाव्यात. खूपच पाच आणि दहा जाती लावू नका. सारखे वैशिष्ट्य असलेलं दोन किंवा तीन वाणं आपण एका क्षेत्रात लावायला पाहिजे. काही काही शेतकरी दहा प्रकारचे वाणं आणतात, याचे दोन पाकिटं, त्याचे दोन पाकिटं, त्याचे दोन पाकिटं, आणि कोणतं कुठं लावतात ते त्यांनाही माहीत नसते.
त्यामुळं सारखे वैशिष्ट्य असलेले दोन किंवा तीन वाण आपण आणावे. वैशिष्ट्य सारखे म्हणजे त्यातल्या त्यात कालावधी सारखा असावा, कीड रोगाला बळी पडण्याचं प्रमाण सारखं असावं. म्हणजेच तुम्हाला फवारणी करणं, एकदा आपण फवारलं तर एकाच वाणाला फवारतो आणि दुसऱ्या वाणाला फवारत नाही असं करत नाही. पाणी देतो तर एकदा एकाच वाणाला देतो असं करत नाही. त्यामुळं सारखे वैशिष्ट्य असलेले वाणं जर असले तर मशागत किंवा व्यवस्थापन करताना आपलं सारख्या पद्धतीनं होईल. त्यामुळे दोन किंवा तीनच जाती लावा, सारख्या वैशिष्ट्याच्या जाती लाव्यात. बियाणे व खते खरेदी करण्याची यादी तयार करून ठेवा. <laughs> कापसाच्या शेतकऱ्यांचं मी खूप गमतीनं म्हणजे मला नेहमीच आठवतं, तो एक ठरवतो मनात की बुवा चला आता आपल्याला हे तीन जाती लावायच्या, चार जाती लावायच्या. मग बाजारात जाताना कोणीतरी काहीतरी सांगते त्याला की अरे ही जात लय चांगली राहिली होती, ती फारच चांगली होती. मग तो काय करतो, चारपैकी एक वाण बदलतो शेतकरी, आणि नाही नाही या शेतकऱ्यांनी सांगितलं तसं लावू. दुकानात आल्यानंतर तिथं गर्दी असते, तो दुकानदार काहीतरी शेतकरी इतर शेतकरी काहीतरी घेत असतात, तो पाहतो, त्या शेतकऱ्याला काहीतरी विचारतो, तो म्हणतो की नाही नाही हे वाण खूप चांगलं, बदललं त्याचं दुसरं वाण. दुकानदाराकडे नंबर लागला की दुकानदार म्हणतो की अरे ते नाही, याची खूपच चांगले रिझल्ट आहे, हे खूप चांगलं पिकलं होतं, हे पण घ्या तुम्ही. हे तिसरं वाण पण बदलतो तो. म्हणजे त्यांना चार वाणं ठरवलेले असतात, पण घेतो फक्त एकच त्याच्या आवडीचं, बाकी तीन वाणं इतरांचं ऐकून घेतो. त्यामुळं मी अशी शेतकऱ्यांना विनंती करेल की आपण आपला निर्णय करायचा आहे, आपण आपला निर्णय घ्यावा आणि जे पाहिजे त्याची लिस्ट करा. तुम्हाला तीन पाहिजे तीन, चार पाहिजे चार वाणं, जे काय वाण पाहिजे, आणि त्यात शक्यतोवर बदल करू नका, शक्यतोवर बदल करू नका. आणि जे काय वाणं घ्याल ते सारखे वैशिष्ट्य, कालावधी त्याचा सारखा असावा, किडीसाठी रोगासाठी त्याचं सारखं असावं, या पद्धतीनं आपण वाणं निवडा. कन्फ्यूज होऊ नका. वेळेवर दुकानात खरेदी करताना कन्फ्यूज होऊ नका. जे काय ठरलंय तुमचं, हे वाण इतके पाच पाकिटं, त्याचे पाच, त्याचे पाच झालं. त्याला खत हे द्यायचंय, तणनाशक हे फवारायचंय, बीज प्रक्रिया ही आहे, लिस्ट सगळी करायची आणि त्या लिस्टनुसार तुम्ही खरेदी करायची, तर तुमचं योग्य खरेदी होईल. नाही तर या जगात कन्फ्यूज करणारे लोक खूप आहेत, जे कन्व्हिन्स करू शकत नाही ते कन्फ्यूज करतात. कपाशीच्या विविध जाती आणि त्यांचे वैशिष्ट्य. बूस्टर कापूस बियाणं हे आपण बाजारात यावर्षी आणलं आहे. मागे मी सांगितलं होतं त्याला आपण छावा नाव देऊ असं ठरलं होतं. आपल्याकडे ट्रेडमार्कसुद्धा आहे त्याचा, ट्रेडमार्क छावा असं आपणच छावा नाव देऊ शकतो.
पण काय झालं, काही कंपन्यांनी ते छावा नावाचं बियाणं बाजारात थोडंसं आणलंय. ते बूस्टरचं बियाणं नाही. बूस्टरनं काही तांत्रिक अडचण होती त्यामुळं छावा यावर्षी आणलं नाही, पुढच्या वर्षी आणायचा विचार करू आपण. तर बूस्टरचं एकच वाण बाजारात आहे, दुसरं कोणतंच नाही, एकच वाण आहे. बूस्टर कापूस जो आहे तो एकच आहे. तर बूस्टर कापूस म्हणून बघा, त्याच्यात मोठ्या अक्षरात बूस्टर लिहिलेलं आहे, वरती लोगो आहे आणि सिंहाचा फोटो आहे तिथे, ते आहे बूस्टरचं बियाणं. <clears throat> याचं वैशिष्ट्य काय? सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य म्हणजे कीड आणि रोगाला कमी बळी पडतं. आम्ही बरेच प्रयोग केले, रस शोषण करणाऱ्या किडीसाठी एक महिना महिना फवारा बंद ठेवला तरीसुद्धा एकदमच खराब झाला असं ते झालं नाही, म्हणजेच कमी बळी पडतं कीड रोगाला. मोठे आणि वेचणीला सोपे असे बोंड आहेत. सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य म्हणजे नैसर्गिक गळ याच्यामध्ये कमी आहे, अत्यंत कमी आहे. आणि नैसर्गिक गळ कमी असल्यामुळं प्रति झाड बोंडाची संख्या जर आपण पाहिली तर इतर वाणांपेक्षा प्रति झाड बोंडाची संख्या याच्यामध्ये जास्त आहे. दोन बोंड आणि दोन फांद्यामध्ये अंतर कमी आहे, म्हणजेच तुमच्या झाडाला फांद्याची संख्या जास्त लागते, फळफांद्या जास्त लागतात आणि उत्पादन क्षमता वाढते. तर या पद्धतीनं हे उत्पादन क्षमता चांगलं असलेलं, हवामानातील बदल सहनशील करणारं, कीड व रोग कमी असलेलं, मोठ्या बोंडाचं वेचणीस सोपं असलेलं वाण हे बुस्टरचं कापसाचं बियाणं आहे. पण पहिलं वर्ष असल्यामुळं मोठ्या प्रमाणात हे उपलब्ध नाही, त्यामुळं ज्यांना मिळेल त्यांनी एक दोन एक दोन पाकिटं घ्या, त्याच्यासाठी फार जास्त आग्रही राहू नका. दुसरे सुद्धा खूप पर्याय मी तुम्हाला तिथं सांगतो, त्यापैकी तुम्हाला जे आवडेल ते वाण घ्या. एक दोन पाकिटं मिळाले तर घ्या, फार त्याच्यासाठी मागं लागू नका. पुढच्या वर्षी ते तुम्हाला मुबलक उपलब्ध उपलब्ध होतील. यावर्षी मात्र थोडंसं त्याचं बियाणं कमी असल्यामुळं आपल्याला थोडंसं आप म्हणजे काही शेतकऱ्यांना मिळेल, काहीला मिळणार नाही, काहीला एक दोन पॅकेटच मिळतील. याचं मोनो हलक्या जमिनीत, मध्यम जमिनीत, भारी जमिनीत चालते. कालावधी मध्यम आहे, त्यामुळं कोणत्याही जमिनीमध्ये आपण घेऊ शकतो, बागायतीत कोरडवाहूमध्ये घेऊ शकतो. मोनोपोडिया ज्या असतात गळफांद्या, त्याला शून्य ते दोन अशा गळफांद्या आहेत, खूप जास्त गळफांद्या नाही, उभाट वाढणारं वाण आहे. तर हे याचं वैशिष्ट्य झाले. त्यानंतर नुजिवडू सीड्स, आता आपण एका एका कंपनीचे काय काय वाण आहेत ते बघू. तुम्हाला जे वाटतं आपण काय केलंय, इथे तीन गोष्टी तुम्हाला मी सांगतोय. एकतर कोणतं वाण आहे, अतिघन लागवड म्हणजे दादा लाड पद्धतीनं लागवड करता येते का त्याची, मोनोपोडिया कमी आहे का तसं सांगितलंय, आणि कालावधी त्याचं सांगितलं आहे.
बरेच शेतकरी कोणतंही वाण सांगितल्यानंतर त्याला अतिघन लागवड करता येते का किंवा मोनोपोडिया कमी आहे का जास्त आहे का असं विचारतात, त्यामुळे ही माहिती आपण तिथं दिली आहे. लवकर आणि मध्यम कालावधीचं हे सुद्धा दिली. सिरी नावाचं वाण आहे, अतिघन पद्धतीने लागवड करू शकतो, लवकर येणार आहे. आर्मिता अतिघन लागवड लवकर येऊ शकतं. नवनीत हे लवकर येणार आहे पण अतिघन लागवडीसाठी शिफारसीत नाही. आद्या अतिघन लागवड आहे, लवकर येणार आहे. विजेता अतिघन लागवड आहे, लवकर येणार आहे. बाकी मग सगळे मध्यम आहे. मग त्यात बन्नी, मल्लिका, भक्ती, राजा, बलवान, माली मालिनी आणि आशा हे वाणं जे आहेत हे मध्यम कालावधीचे आहे. इथून वरती जे आहेत हे लवकर येणारे वाणं आहेत. त्यातही सिरी, आर्मिता, आराध्या आणि विजेता हे अतिघन म्हणजे कमी मोनोपोडिया, गळफांद्या कमी असलेले वाणं आहेत. हे झालं नुजिवीडू सीड्स. अजित सीड्स, अजित पाच, ए सी एच पाच हे अतिघन लागवडीसाठी योग्य आहे आणि खूप लवकर येणारं वाण. बाजारातलं आपण जर पाहिलं जे काही वाणं आहेत त्यातलं अत्यंत लवकर येणारं आणि खूप चांगलं वाण म्हणायला हरकत नाही याला. अकोला माल तुमचा अकोला जिल्हा असेल, अमरावती जिल्हा, खारपानपट्टा, तिथं याची खूप चांगली मागणी आहे, खूप लवकर येणारं वाण आहे. A C H one double nine हे मध्यम कालावधीचं आहे, ए सी एच एकशे पंचावन्न मध्यम कालावधीचं आहे, अकरा पंचावन्न मध्यम आहे आणि ए सी एच एकशे पाच असे हे अजित सीड्सचे वाण आहे. अजित सीड्स आपली महाराष्ट्रातली एक विख्यात प्रख्यात कंपनी आहे, नावा नामवंत कंपनी आहे, ज्याची गुणवत्ता खूप चांगली असते. याचंसुद्धा आपण जे पाहिजे ते घेऊ शकता. अंकुर सीड्स ही सुद्धा आपली महाराष्ट्रातली कंपनी आहे, रिसर्च बेस्ड कंपनी आहे, अनेक वर्षाचा संशोधन विभाग याचा आहे. तीस अठ्ठावीस एका काही वर्षापूर्वी विदर्भामध्ये हे वाण खूप मोठ्या प्रमाणात लागले जायचं, लवकर येणार आहे. कीर्ती अतिघन लागवडीसाठी आहे, शाकेत अतिघन लागवडीसाठी लवकर येणार आहे. एकतीस झिरो सहा अतिघन लागवडीसाठी लवकर येणार आहे आणि मध्यम कालावधीचं जय, हरीश आणि आठशे अठ्ठ्याऐंशी असे तीन वाणं अंकुर सीड्सचे मध्यम कालावधीचे. राशी सीड्स ही सुद्धा ही तामिळनाडूतली जरी कंपनी असली पण रिसर्च बेस याचा खूप चांगला बेस आहे आणि कापसावर अनेक वर्षापासून खूप चांगलं काम या कंपनीचं चालू आहे. याच्यामध्ये अमेक्स म्हणून आहे राशीचं, लवकर येणार आहे. सेवन सेवन नाईन हे अतिघन पद्धतीमध्ये आणि लवकर येणारं वाण आहे. सेवन नाईन सेवन कीर्ती हे अतिघन लागवड आणि लवकर येणार आहे. स्विफ्ट कीर्ती हे अतिघन लागवड आणि लवकर येणार आहे. R C H nine two nine अतिघन लागवड आणि लवकर येणार आहे. मध्यम कालावधीचं राशी निवो आहे. सिक्स फाईव्ह नाईन हे उशिरा येणार आहे आणि मॅजिक हे मध्यम कालावधीचं वाण आहे. यापैकी कुठलंही आपण निवडू शकता. Kaveri seeds K C H एकशे चौवेचाळीस हे लवकर येणारं वाण आहे. छत्तीस लवकर येणार आहे. मनी मेकर मध्यम कालावधीचं आहे. जादू मध्यम आहे, ए टी एम मध्यम आहे. बाकी सगळे जादू गोल्ड, नवीन, बंपर, के सी एच एकशे अकरा हे सगळे मध्यम कालावधीची वाणं आहेत. मैको सीड्समध्ये जंगी आहे, हे लवकर येणार आहे. हाय स्पीड आहे, लवकर येणारं. त्र्याहत्तर एक्कावन्न हे मध्यम कालावधीचं आहे. धनदेव प्लस म्हणून आहे, ते मध्यम आहे. आणि बाहुबली हे सुद्धा मध्यम कालावधीचं मैकोचं. मैकोसुद्धा आपली महाराष्ट्रीयन कंपनी आहे आणि सगळ्यात पहिले संकरित बियाणं मोठ्या प्रमाणात आणि खूप लोकप्रिय असलेलं हे याचं बियाणं असते. प्रभात सीड्सचं प्रभात दोनशे पाच आहे, हे लवकर येणार आहे. रे आठशे अठ्ठ्याऐंशी अतिघनमध्ये लवकर येणार आहे. सुपरकॉट मध्यम कालावधीचा आहे. आर एक्स एकशे पंचवीस मध्यम आहे. लिओ एकवीस एकाहत्तर मध्यम कालावधीचं वाण आहे. नाथ सीड्स एन बी सी दहा हे लवकर येणारं वाण आहे. हे सुद्धा नाथ सीड्स आपल्या संभाजीनगरची महाराष्ट्रातली कंपनी आहे. राणा नऊशे अतिघन लागवडीमध्ये तुम्ही लवकर येणारं वाण जर पाहिजे असेल तर ते घेऊ शकता. जम्बो तीनशे तीन आहे मध्यम कालावधीचं आणि संकेत अकरा अकरा हे मध्यम किंवा उशिरा येणारं वाण म्हणायला हरकत नाही, जास्त गळफांदे असलेलं हे वाण आहे. यू एस ॲग्रीसीड्सचं सत्तर सदुसष्ट अतिघन लागवडीमध्ये आणि लवकर येणारं वाण आहे. यू एस पंचेचाळीस पंधरा जे आहे हे मध्यम कालावधीचं वाण आहे. यू एस सत्तेचाळीस झिरो आठ जे आहे हे सुद्धा मध्यम कालावधीचं वाण आहे. तुलसी सीडचं कबड्डी आहे, हे लवकर येणार आहे. धडस लवकर येणार आहे. रेनबो मध्यम कालावधीचं आणि पंगा जे आहे हे सुद्धा मध्यम कालावधीचं मॅच्युरिटीचं वाण आहे. प्रवर्धनचं रेवनथ सेवन थ्री सेवन आणि एक्स हे दोन वाणं आहेत. श्रीराम ॲग्रोचं थ्री सिक्स नाईन, श्रीराम बायोचं G H H zero two nine, Aditya ॲग्रोटेकचं मोक्षा म्हणून आहे आणि श्रीकर सीडचं जय हो हे आहे. बायोसीडचं बिंदास्त आहे. श्री सत्य ॲग्रीचं बिग बॉस आहे.